नमस्ते. या व्हिडिओत आपण महापूर या विषयावर मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. बऱ्याच वेळा आपण काही ठिकाणी दुर्घटना घडल्याचे ऐकतो, कधी प्रत्यक्ष बघतो, अनुभवतो किंवा टी व्हीवरील बातम्यांमधून, वर्तमानपत्रातून माहिती करून घेतो. भूकंप, अवकाळी पाऊस, पूर, सुनामी, अवर्षण इत्यादी नैसर्गिक आपत्ती घडत असतात. यात महापूर ही नैसर्गिक आपत्ती आपणास जवळजवळ प्रत्येक वर्षी पावसाळ्याच्या दिवसात बघायला मिळते. पावसाळ्यात कधीकधी तीन चार दिवस सतत मुसळधार पाऊस सुरू होतो. अशा वेळी सर्व ठिकाणी जलमय परिस्थिती निर्माण होते. नदीच्या पाण्याची पातळी वाढते. नद्या दुथडी भरून वाहू लागतात व अशा वेळी नदीजवळच्या गाव, वस्त्या व शहरांमध्ये पाणी घुसते. पाऊस थांबला नाही तर घरांमध्ये पाणी शिरते. यात मातीची घरे, कच्ची घरे कोसळतात. घरातील वस्तू पुरात वाहून जातात. शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. लहान मुले, वृद्ध, गुरे यांना त्रास होतो. कधी कधी ते पाण्यात वाहून जातात. शहरातील विकासामुळे पूर्ण रस्त्यांचे काँक्रिटीकरण झाले आहे. त्यामुळे पाण्याचा निचरा होत नाही व शहरात पूरपरिस्थिती निर्माण होते. शहरात रस्ते पाण्याखाली गेल्याने वाहतुकीची कोंडी होते, तसेच ट्रेन बंद होतात. या पुरामुळे सर्व माणसांपासून ते सर्व सजीवांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होते. गावातील झाडे, विजेचे खांब कोलमडून पडतात. यात सुद्धा माणसांचा मृत्यू होतो. कित्येक दिवस लोकांना अंधारात राहावे लागते. घरात राहायला जागा नसते. घरातील मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. अन्नधान्याचे नुकसान होते. घरात खाण्यासाठी अन्न नसते, घालण्यास कपडे नसतात. हळूहळू पावसाचे पाणी कमी होऊ लागते. गावातील पाणी कमी होते, पण कचरा, माती, गाळ यांचा थर संपूर्ण घरात व बाहेर पडलेला असतो. घरातील वाहून आलेला सामान रस्त्यावर पडलेला असतो. त्यांची साफसफाई करणेही शक्य नसते. अशा वेळी अनेक लोक त्यांना मदतीचा हात देतात. पुरातून बाहेर काढण्यापासून ते अन्नधान्य, कपडे, गरजेच्या इतर वस्तूंची मदत पुरवत असतात. तसेच शासनाकडून आर्थिक मदत मिळते.
अन्नधान्य मिळते. तसेच स्वच्छता करण्यास व मदतीसाठी काही स्वयंसेवी संस्था पुढे येतात. अशा प्रकारे अनेक लोक मदत करत असतात. ज्या भागात पूरजन्य परिस्थिती असते अशा भागात घाणीचे साम्राज्य पसरते. त्यामुळे या दुर्गंधीचा त्रास होतो. मलेरिया, डेंग्यूसारखे साथीचे रोग पसरण्याची भीती असते. म्हणून या सर्व गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे. अशा भागात प्रथम स्वच्छता करणे अत्यावश्यक आहे. पूर ओसरल्यानंतर बऱ्याच जणांना आपली घरे पुन्हा बांधावी लागतात, कारण पुरामुळे घरे वाहून गेलेली असतात. पूर, महापूर अशी परिस्थिती येऊ नये म्हणून आपण काही प्रमाणात खबरदारी घेणे गरजेचे आहे. नदीपात्रातील गाळ साफ करणे आवश्यक आहे. नदीजोड प्रकल्पाचा अवलंब करणे आवश्यक आहे. शहराचा व गावांचा विकास करताना योग्य नियोजन केल्यास पूरजन्य परिस्थितीला काही प्रमाणात आळा बसू शकतो. तसेच पुराची पूर्व सूचना मिळाल्यानंतर आवश्यक ती खबरदारी घेणे आवश्यक आहे. महापूर या विषयावरील हा निबंध जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.